दत्त जयंतीनिमित्त आज श्री क्षेत्र एकमुखी दत्त महादेव मंदिर नगाव बारी येथे पारंपरिक वाद्य पद्धतीने दत्त महाराजांच्या पालखी मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देऊन मिरवणुकीची शोभा वाढवली. उद्या दत्त जयंती निमित्त यात्रा उत्सव करण्याचे आयोजिले आहे. सदर कार्यक्रमाचे आयोजन श्री क्षेत्र एकमुखी दत्त महादेव मंदिर समिती यांच्यातर्फे करण्यात आले होते. तसेच सदर कार्यक्रमाला शिवश्री प्रशांत पवार सामाजिक प्रतिष्ठानचे इंजिनियर सागर संभाजी खैरनार यांचे विशेष सहकार्य लाभले. यावेळी उपस्थिती श्री संभाजी अण्णा पाटील, अमोल संभाजी पाटील, श्री अंकित चौधरी, श्री जयेश प्रभाकर खैरनार, श्री राकेश कोळी, श्री ईश्वर गोसावी, श्री बाळूभाऊ कोतकर, श्री दादाभाऊ कोळी, श्री सागर चव्हाण, श्री हरीश राठोड, श्री योगेश बोरसे तसेच मंदिर समितीचे सर्व सदस्य, परिसरातील नागरिक, कदम मांडेनगर मित्र परिवारातील सदस्य यांचे अनमोल सहकार्य लाभले होते.
सर्वांना जय श्रीराम.
जय श्रीराम.
आज नगावबारी येथे श्री क्षेत्र एकमुखी दत्त महाराज मंदिर नगावबारी येथे दत्त जयंती निमित्त यात्रोत्सवाचे आयोजन केले आहे. त्या निमित्ताने आज रोजी हिंदू संस्कृतीत असलेले देवतांचे जे स्थान आहे, त्या निमित्ताने पारंपरिक वाद्याने दत्त महाराजांची भव्य दिव्य अशी पालखी सोहळा इथं आपल्या परिसरात मोठ्या संख्येने आयोजित केला आहे व आज सायंकाळी त्याचप्रमाणे भजन संध्या आपल्या मंदिरात ठेवली आहे.
आणि उद्या यात्रोत्सव, आमच्या मंदिराला वर्षपूर्तीनिमित्त यात्रोत्सवाचे आयोजन केले आहे. हे दरवर्षी होणार आहे. दरवर्षी आम्ही नव्या नव्या कार्यक्रमाचे आयोजन करून मंदिराची शोभा वाढवणार आहे. या परिसरातील सर्व नागरिकांच्या वतीने श्री क्षेत्र एकमुखी दत्त महादेव मंदिर समिती यांच्या सहकार्याने तसेच आमचं प्रतिष्ठान शिवश्री प्रशांत पवार सामाजिक प्रतिष्ठान यांच्या वतीने हा सर्व सोहळा आयोजित करण्यात आला आहे. या निमित्ताने आपण सर्वांनी, सर्व नागरिकांनी परिसरातील यात्रोत्सवाचे तसेच दत्त महाराजांच्या दर्शनाचा अवश्य लाभ घ्यावा. जय श्रीराम.